हं. हं.
अ, अ, हं.
अरे, याला काय झालं? अ, अ, अ.
साहेबांनी आज खूपच जास्त घेतली म्हणून आज इथपर्यंत घेऊन आलो.
हं?
जरा हात पकडा.
अरे बापरे! अ, अ, अहो सांभाळून.
अ, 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 आरामात मॅडम.
अ, अ. हळू. इथेच बसवा यांना.
अ, आरामात.
हळू, हळू. अरे देवा! माझ्या नवऱ्याला इतकं पिताना मी कधीच पाहिलं नाहीये. पहिल्यांदाच झालंय. काय झालं यांना?
ऑफिसचे सगळे लोक एका बर्थडे पार्टीसाठी गेले होते आणि तिथे थोडीशी घेतली आणि साहेब लुडकलेत. वरून खूपच जोरदार पार्टीसुद्धा होती. दोन तीन पटियाला पेग प्यायल्यावर साहेब बेशुद्ध झाले आणि मग मी त्यांना इकडे घेऊन आलो.
असं आहे का?
हं.
बरं, बरं ठीक आहे. तुमचे खरंच खूप खूप आभार.
ओके. काही हरकत नाही मॅडम. अच्छा, हे सांगा मला, या बेवड्यासोबत तुम्ही कसं जगताय हो?
हं.
वाईट नका वाटून घेऊ, पण अशा बेवड्यासोबत राहणं तुम्हाला चांगलं वाटतं का? का आपल्या आयुष्याला असं नरकात टाकतेय?
याच्या आधी हे तर ओकेजनलीच पीत होते. पण माहिती नाही आजकाल रोज-रोज पिऊन येतात.
ठीक आहे, मी येतो.
बरं, ठीक आहे हो. हं. हं. अ अरे, याला काय झालंय हो?
अ, परत पूर्ण प्यायलेत. थोडासा आधार द्या.
अरे देवा! हं.
अह.
हळू.
अ, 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 न, अ, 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 अ,
सांभाळून. अरे! हळू.
ए, ए, सोड ना.
आरामात.
अरे.
अ, आरामात.
हळू, हळू. अहो सांभाळून.
अ,
हं.
अ, अ.
हे काय चाललंय आहे? आजकाल रोज-रोज पिऊन का येतात मला तर काही कळतच नाहीये.
साहेबांच्या एका फ्रेंडनी पार्टी दिली होती मॅडम. खूप थांबवलं मी यांना, पण साहेब काही ऐकतील तर? यांनी पार्टीमध्ये खूपच जास्त घेतली मॅडम. साहेबांनी माझं एकही म्हणणं ऐकलं नाही मॅडम.
हं? रोज-रोज काही ना काही कारणं सांगून रोज पिऊन येतात. काय करू काय कळतच नाहीये.
जाऊ द्या ना, मी आहे ना. मी त्यांची काळजी घेतो ना.
हं. उफ! याच्याबद्दल काळजी करता करता मी तर तुम्हाला विसरूनच गेली. तुम्ही बसा, मी कॉफी करून येते. हं.
हं, ठीक आहे ना.
हे घ्या कॉफी.
हो, thank you.
हं.
ऐका, उगाच याच्यासोबत राहून आपलं आयुष्य बर्बाद का करताय? याच्यासोबत नातं तोडून सुखी आयुष्य का नाही जगत तुम्ही?
माझ्या घरच्यांनी त्याच्याबद्दल विचारपूस न करता माझं लग्न लावून दिलं. त्यावेळी आई-बाबांच्या बोलण्याला मी नाही नाही म्हणू शकली. आता माझ्यासोबत कोणीच नाहीये. ते मनाने खूप चांगले आहेत. त्याच्याशिवाय मला या आयुष्यात कोणीच नाहीये.
ओके ओके, मी समजू शकतो तुम्हाला. तुम्ही खूप काळजीत आहात ना? तुम्ही माझ्यासोबत चलाल मॅडम?
हं?
मी तुम्हाला हृदयात ठेवील माझ्या. मला कुठलंच व्यसन नाहीये.
तुम्ही अशा घाणेरड्या गोष्टी का करताय? माझा नवरा रोज पिऊन येतो, पण तो माझ्यावर इतकं प्रेम करतो ना, काय सांगू तुम्हाला. त्याच्या मित्रांमुळे तो रोज-रोज असा नशेत घरी येतो. तुम्ही असं विचारल्यानंतर मला तर असं वाटतंय की तुम्हीच रोज त्याला पाजून त्याला असं घरी आणता.
आह.
जर तुम्ही खरंच त्याचे चांगले मित्र आहात तर त्याला या चुकीच्या सवयींपासून बाहेर काढायचं होतं ना? त्याच्याशिवाय त्याला अडिक्ट नव्हतं करून द्यायला पाहिजे. तुम्हाला असं नाही वाटत की तुम्ही काही चुकीचं करताय? आजकाल ते खूप दारू पिऊन येतात. मी काहीही करून त्याला या वाईट सवयींपासून नक्की दूर करणार. मला माझ्या नवऱ्याच्या प्रेमाशिवाय अजून काही नको.
आह. येतो मी.
हं.
ऐक, आज माझी नाईट ड्युटी आहे, मी चाललोय.
हं. अ?
बाहेर येऊन दरवाजा लाव.
हे काय अहो, रोज नाईट ड्युटी नाईट ड्युटीला जात असता. तुम्हाला माहिती आहे का एकट्या मुलीला रात्री असं झोपणं किती कठीण जातं? एका दिवसासाठी तरी सुट्टी घेऊ शकता ना? आनंदात राहू.
काय बोललीस? सुट्टी घेऊ का?
हं.
सुट्टी घेतली तर नोकरीवरूनच सुट्टी देतील, तेव्हा आनंद होईल तुला. आनंदाने नाशीलच ना तू? अं?
का सीरियलचे डायलॉग्स बंद करा ना. जर आधीच माहिती असतं नाईट ड्युटीवाला आहे तर मी लग्नच केलं नसतं.
ठीक आहे, सोड, येऊन दरवाजा लाव.
हं, हं.
हम्म. हा ठीक आहे, मी येतो. तू दरवाजा लावून सांभाळून राहा, कळलं की नाही?
हं, हं. हं.
हम्म.
हं. हॅलो.
हा बोल ना.
अरे तो रोजसारखा आज पण नाईट ड्युटीला गेलाय. तू माझ्या घरी येणार आहेस का?
ए, हे काय बोलतेस? याच्यापेक्षा चांगलं दुसरं कामच नाहीये. आत्ता येतो मी.
हं, लवकर ये हं.
हं, फोन ठेव, येतोच आहे.
हं.
हे काय, दरवाजा न लावताच ही बेडरूममध्ये जाऊन झोपली सुद्धा. बरं झालं वेळेवर मी येऊन पोचलो. जर कोणी दुसरा घरात घुसला असता तर सगळं लुटून पळाला असता. इतकी निष्काळजी आहे ही. हं. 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 आपलं तर नशीबच खोटं आहे. हं.
हं? अरे बापरे! हा कधी घरी आला? अहो, तुम्ही घरी कधी आलात?
हं. अर्धा तास झाला मला.
हं?
तुम्हा दोघांना डिस्टर्ब करायचा नव्हता म्हणून मी इथे येऊन बसलो.
हां? माझ्याकडनं चूक झालीये.
चूक तुझी नाही आहे, चूक तर माझी आहे. तुझ्या आनंदाचा गळा दाबून नाईट ड्युटीला जाणं हीच माझी चूक होती.
अहो, मला माफ करा. यापुढे असं कधी होणार नाही.
ठीक आहे, सोड. पुढे अशी चूक कधीच नको करूस. तू जाऊन आपलं काम कर.
हं. हं?
अ, अ.
कोणाला शोधतोयस?
कोणाला भेटायचंय?
हॅलो, मी याच रस्त्याने कुठे जात होती.
हं. हं.
माझी गाडी अचानक खराब झाली.
हं. ओके.
जवळपास कुठेच मेकॅनिकचं शॉप मला दिसलं नाही.
हं, हं, हं.
फक्त तुमचं घर बघितलं तर मदत मागायला आली. If you don't mind, तुम्ही कुठल्या मेकॅनिकला ओळखता का?
हां, माझ्या ओळखीचा एक मेकॅनिक तर आहे. मी त्याला कॉल करून बोलावतो ना.
खूप खूप धन्यवाद हो.
हं. हॅलो,
हां, बोला ना सर. काय झालं सर? बोला ना.
कुठे आहेस?
इथेच बाजूला एका गाडीची डिलिव्हरी द्यायला आलो होतो सर.
माझ्या फ्रेंडची बाईक खराब झाली आहे.
अच्छा, कुठली गाडी आहे सर? सध्या कुठे आहे गाडी?
इकडेच आहे, माझ्या घराजवळ.
ठीक आहे साहेब, येऊन बघतो मी.
अच्छा, असं आहे का? किती वेळ लागेल?
अर्धा तास वेट करा सर, मी येऊन बघतो.
ठीक आहे, ये तू.
ओके साहेब.
अ, ते येतायत का?
ते असं आहे की तो अर्ध्या तासात पोचेल. त्याच्या आधीही येऊ शकतो. तो एक गाडी देण्याकरता गेला आहे.
ओह! अच्छा, अच्छा.
त्यानंतर तो इथे येऊ शकतो.
अर्धा तास वेट करायचा आहे का?
हं.
अ, ओके. मग मी खाली जाऊन वाट बघते.
अरे हे काय? तुम्ही अर्धा तास बाहेरच उभे राहाल का? तुम्ही आतच येऊन बसा ना.
अ अहो नाही, नाही. तुम्हाला डिस्टर्ब कशाला? हरकत नाही, मी खाली जाऊन वाट बघते ना.
अरे यात काय हरकत आहे? यात काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही आत या ना. तुम्ही तर माझ्या पाहुण्या आहात मॅडम. तुम्ही बाहेर उभे राहाल तर लोक चुकीचं समजतील मॅडम. विचार केलाय?
हं, हं.
जास्त विचार करू नका. आत येऊन बसा.
हं.
काहीच हरकत नाहीये.
हं, ठीक आहे हो.
हं, या ना.
अ हं.
या ना, आत बसूया.
हं.
बसा.
Thank you.
काय घ्याल तुम्ही? कोल्ड ड्रिंक, कॉफी वगैरे?
अ, ते सगळं नकोय मला.
अहो हे काय बोलताय? पहिल्यांदा इथे आलात, काही ना काही तर घ्यावंच लागेल तुम्हाला. कोल्ड ड्रिंक आणू का?
हं, तुमची जशी इच्छा.
हं. अरे कोण आहात तुम्ही? कोणाच्या परमिशनने आत आलात तुम्ही?
आ, यांच्यासोबत आलो म्हणून आत येऊन बसलो.
अहो तुम्ही मला सांगितलं की बाईक रिपेरीला आहे आणि तुम्ही म्हणालात की एकट्या आहात तुम्ही.
हं. हं.
आणि अं,
हो भाऊ, बाईक तर रिपेअर करायचीच आहे. विचार केला जोवर बाईक रिपेअर होत नाही जरा गप्पा मारू.
ऐका, तुम्ही दोघं खालीच जाऊन बसा. बाईकच्याच जवळ राहा. मी मेकॅनिकला फोन केला, तो येतोय.
आ आ
ते येईपर्यंत आम्ही इथेच वेट करतो ना.
बघा बाहेर खूप गरमी आहे, आम्ही इथेच ठीक आहे ना?
नाही, गोष्ट ती नाही आहे. मला एक आवश्यक काम आहे, ते करायला जायचं आहे.
हां?
त्याला मी पुन्हा फोन लावतो, तो येईल ना.
हं, हं.
अ, अ, माझा फोन का ओढताय तुम्ही?
अ, ओ ओ तू फोन नाही करणार.
अ?
ओ उम. पैसे कुठे आहे सांग.
हं.
हे काय बाईक रिपेअरबद्दल बोलत होतात आणि आता काहीतरी दुसरं बोलताय तुम्ही.
आता तुला कळलं नाही का?
हं.
अ,
लुटण्याच्या इरादानी सगळ्यात आधी ही घराच्या आत घुसली आणि प्लॅनच्या नुसार मी पण मागे आलो. इमानदारीने पैसे आणि दागिने नाही दिले तर हा फोन पण तुला नाही मिळणार आणि तू जिवंतही नाही राहणार.
अ, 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 माझ्या घरी तर असं काहीच नाही आहे. खरं बोलतोय.
असं कसं असू शकतं? बरा बोला ना, तूच आणून देस. जर तू नाही आणून दिलंस तर उगाच एक खून होईल इकडे.
अ, अ,
अ ये, तू इथेच थांब.
हं.
अ.
हो चल बे. हे प्लॅनिंगनुसार मी सगळं काही घेतलंय, चल जाऊया.
हं.
हम्म, चल लवकर.
हं.
अरे देवा, एकटी स्त्री समजून आदर देऊन उगाच तिला घरात बसवलं मी आणि त्यांनी माझे सारे पैसे लुटले. कशा कशा पद्धतीने लुटतात लोक, त्याचा सत्यानाश झाला पाहिजे.